नमस्कार, मी doctor Sujit Gaikwad, director, Shri Gaikwad Dnyaneshwar foundation. आम्ही एक आमच्या ब्रीद वाक्यानुसार रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा हे मानून आम्ही हडपसरमध्ये सिरम इन्स्टिट्यूट जवळ गोपाळपट्टीमध्ये एक स्वानंद मल्टीस्पेशालिटी क्लिनिक व मोरिया डायग्नोस्टिक सेंटर, यामध्ये एक्सरे असो, पॅथॉलॉजी लॅब असो किंवा ECG असो, हे मिनिमम कॉस्टमध्ये आम्ही चालू केलेलं आहे. आणि याच्यानंतर आम्ही हे स्वानंद मल्टीस्पेशालिटी क्लिनिकचं लवकरात लवकर हॉस्पिटल करत आहोत. आत्ता आम्ही ह्या हॉस्पिटलमध्ये बरेच मेडिसिनचे डॉक्टर असो, सर्जरीचे डॉक्टर असो किंवा स्किनचे डॉक्टर असो किंवा MD आयुर्वेदिक डॉक्टर असो, जे आजच्या काळामध्ये त्यांना धावपळीच्या याच्यामध्ये गरीब लोकांना माफक दरामध्ये सुविधा देण्यासाठी आम्ही काम करत आहोत. आणि आमच्या हॉस्पिटलमध्ये आमचं जे वाक्य आहे की रुग्णसेवा हीच ईश्वर सेवा. आणि मी स्वतः माझ्या वडिलांच्या नावाने जे ट्रस्ट केलेले आहे त्याच्यामध्ये आम्ही गावाकड सर्व प्रकारचे आजारावरती मोफत उपचार देऊन, चष्मे वाटप करून, तसेच त्या रुग्णांना आम्ही आमच्या ट्रस्ट थ्रू औषध वाटप करत असतो. तसेच आता आम्ही जे चालू केलेलं आहे, जे आमचा एरिया म्हणजे असा आहे की शेवाळवाडी असो, मांजरी असो किंवा गोपाळपट्टी असो, या भागामध्ये सर्व लोक ही बाहेरून आलेले आहेत आणि ते आलेले आहेत ह्यासाठी की स्वतःच काहीतरी बाबा पोटपाणी भरण्यासाठी. पण ह्या गरीब लोकांसाठी आम्ही हे आमचं स्वानंद मल्टीस्पेशालिटी क्लिनिक चालू केलं आहे आणि माफक दरामध्ये मोठमोठ्या डॉक्टरांची व्हिजिट होते आणि त्याच्यामुळं रुग्णांना परवडेल ह्या याच्यामध्ये आम्ही इथं रुग्णसेवा देत आहोत. थोड्याच दिवसामध्ये आमच्या हॉस्पिटलचं कमी दरामध्ये, माफक दरामध्ये ऑपरेशन थिएटर असेल किंवा आता आम्ही सुविधा देतो ते एक्सरे, ECG देतो की जे, आणि आम्ही इथं की माझा एक नंबर आहे की ट्रस्टचा बी नंबर आहे, तो 24 आवर्स पेशंटसाठी चालू असतो. तो की कधी हार्ट अटॅक येणाऱ्या पेशंटला सांगून येत नाही. समजा 2 वाजता जरी फोन आला तरी आमच्याकडे ECG ही रुग्णांसाठी कमी माफक दरामध्ये केला जातो. आणि आता आमचे बरेच कॅम्प पण असतात, त्यामध्ये पण आम्ही ECG मोफत करतो आणि रक्ताच्या तपासण्या करतो. कारण रुग्णांनी आजार होण्याआधी, आजार होऊ नये म्हणून बऱ्याच तपासण्या करून किंवा काही करावं आहारामध्ये. आज धावपळीच्या जीवनामध्ये लोक बरेचसे फास्ट फूड खातात, फास्ट फूड खातात आणि त्याच्यामुळं बरेच लोकांना पोटांचे आजार होतात. की जे बेकरी प्रोडक्ट्स असो किंवा हे सगळ्या गोष्टी खाल्ल्यामुळे आपल्या शरीराची हानी होते. आणि आम्ही प्रत्येक रुग्णाला सांगतो की शरीर संपत्ती ही एक नंबरला आहे. बरेच रुग्ण हे धनसंपत्तीकडे जातात, पण आम्ही सांगितलेलं आहे की जेवढे माझ्याकडून डायव्हर्ट होतील तेवढे मी सांगतो की शरीर संपत्ती ही फर्स्ट आहे आणि धनसंपत्ती ही 3 ते 4व्या चौथ्या स्थानावर आहे. त्याच्यामुळे लोकांनी हे करावं की आमच्या हॉस्पिटलमध्ये उपचारासाठी येऊन आम्हाला सेवा करण्याची संधी द्यावी. आमच्याकडून, आमच्या स्वानंद मल्टीस्पेशालिटी क्लिनिक कडून तसेच मोरिया डायग्नोस्टिक सेंटर कडून, आमच्या मोरिया डायग्नोस्टिक सेंटर कडून आपल्या रुग्णांना, म्हणजे शेवळवाडी असो किंवा इतरत्र असणाऱ्या रुग्णांसाठी दीपावलीच्या लाख लाख शुभेच्छा. आणि माझं एकच म्हणणं आहे की प्रदूषण मुक्त दिवाळी साजरी करावी, त्या दिवाळीचा आनंद घ्यावा. कारण प्रदूषण जर केलं तर लहान मुलांना त्या औषधातून श्वसनाचे आजार होण्याची दाट शक्यता असते. त्यामुळे प्रदूषण मुक्त दिवाळी करून, पर्यावरणाचं रक्षण करून आपण दिवाळी साजरी करावी. पुन्हा एकदा माझ्याकडून दिवाळीच्या, दीपावलीच्या आपणास खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.